MaharashtraLokNews channel.
जाफराबाद तालुक्यातील तोंडोळी गावामध्ये ग्रामपंचायतने पाणी फिल्टरमध्ये जंतू आढळलेले नाही. अनिता ज्ञानेश्वर बनकर सरपंच, सरपंच पती ज्ञानेश्वर सखाराम बनकर यांनी महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले की पाणी फिल्टरमध्ये कोणतेही जंतू काहीही आढळलेले नाही. काही विरोधक माझी बदनामी करत आहेत, काही व्हिडिओ काढून माझ्या नावाची बातमी पसरवण्याचे काम करीत आहेत. मी स्वतः तिथे गेलो असता मला त्या ठिकाणी पाणी फिल्टरमध्ये मी माझ्यासोबत पंच यांना काहीही जंतू पाणी फिल्टरमध्ये आढळून आलेले नाही यांनी असे सांगितले आहे. त्यामध्ये महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे ग्रामसेवक सावडे साहेब यांच्याशी आपण संवाद साधून यांनी सुद्धा पाणी फिल्टरमध्ये कोणतेही जंतू आढळलेले नाही. आम्ही महिन्याच्या महिन्याला पावडरने पाणी फिल्टरची टाकी ग्रामपंचायतचे शिपाई दर महिन्याला पाणी टाकी धुवून काढतात. पंचाच्या समक्ष आम्ही स्वतः तेथे जाऊन आम्हाला पाणी फिल्टरमध्ये काही जंतू आढळलेले नाही असे महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले आहे. गावातील पंच समक्ष ग्रामपंचायतचे माजी सरपंच दत्तात्रय ढवळे, माजी सरपंच विलासराव माधवराव ढवळे, माजी सरपंच साईनाथ सुखदेव ढवळे, ज्ञानेश्वर सखाराम बनकर, विठ्ठल गणेशराव पुंगळे सदरील पंच यांनी स्वाक्षरी करून ग्रामपंचायतच्या जागेवर हजर होऊन आम्ही समक्ष स्वाक्षरी केली आहे. त्याकरिता आम्हाला काहीही पाण्यामध्ये जंतू आढळलेले नाही. तोंडोळी या गावामध्ये गावकऱ्यांच्या समक्ष पाणी फिल्टरमध्ये कोणतेही जंतू आढळून आलेले नाही. सरपंच, ग्रामसेवक व गावकरी व पंच सर्वांच्या समक्ष पाणी फिल्टरचे चेक केलेले आहे. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी गजानन पाटील देठे.
नमस्कार, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मी आज तोंडोली येथे गेलो असता इथे मी सरपंच, ग्रामसेवक यांच्याशी मी संपर्क साधला आणि आता आपण तोंडोलीमध्ये त्यांना संपर्क साधून तर आपण आता ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधणार आहोत तोंडोली या गावचं पाणी फिल्टर च्या बाबत. सर, काय सांगसान तोंडोली येथील पाणी फिल्टर बाबत काय?
नमस्कार, मी PR Sawade, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत तोंडोळी गाडेगाव. आज पाणी फिल्टर बाबत काही वृत्तपत्रात बातमी आल्यामुळं आम्ही सर्व पाणी फिल्टर जवळ जमा झालो. सरपंच व गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी यांच्या समोर सदरील पाणी फिल्टरचा स्थळ पंचनामा केला. पंचनामा केला असता पाणी मंडळीला शुद्ध आहे का नाही हे दाखवलं. एकदम पाणी फिल्टर चांगलं आहे, चांगल्या स्थितीत आहे. ग्रामपंचायत मार्फत कायमच या पाणी फिल्टरद्वारे पाणी दिलं जातं. पाणी एकदम चांगल्या स्थितीत आहे. रेग्युलर पाणी फिल्टरची दुरुस्ती केल्या जाते आणि गावाला चांगला पाणी पुरवठा केला जातो.
तुम्हाला तिथं पाणी तुम्ही स्वतः घेत तिथं तुम्हाला पाणी फिल्टर मध्ये काही पाण्यात काही जंतू काही आढळून आलेत का?
नाही नाही, तसं काही नाही. पाणी फिल्टरमधून काहीही बाहेर येत नसतं. एकदम टाक्या वगैरे सर्व आमच्या स्वच्छ आहेत. दर महिन्याला आम्ही टाकी स्वच्छ करतो. पाणी फिल्टरची दुरुस्ती व केमिकल टाकून शुद्ध पाणी पुरवठा गावाला करतो. हे जे व्हिडिओ आणि ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या निराधार आहेत.
नमस्कार, MaharashtraLokNews चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज तोंडोळीमध्ये गेलो असतात तर तिथं काही प्रतिष्ठित नागरिकांनी ते पाणी फिल्टर ते मध्ये गेलो असतात तिथं आम्हाला महाराष्ट्र लोकन्यूजच्या टीमची काही आम्हाला तिथं काही आढळलेलं नसून व आम्ही सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधून व आम्ही सरपंचासोबत सर्व माहिती सरपंच ज्ञानेश्वर बनकर यांच्याकडून माहिती घेतो. काय सांगसाल पाणी फिल्टरचे बद्दल, तुमचा व्हिडिओ व्हायरल झाल्याबद्दल?
आम्ही तिथं जाऊन प्रत्यक्षात तिथं गेल्याच्या नंतर पाहिलं आम्ही तिथलं एवढं व्यवस्थित असताना खोटा व्हिडिओ टाकले. आणि तिथे गेल्यानंतर पाणी जारमध्ये घेऊन पाहिलं, टाकीत चेक केलं, त्याच्यात म्हणजे जवळपास गावातले जवळपास प्रतिष्ठा माणसं जवळपास 10, 15, 20 माणूस आणि तिथे हे नेऊन त्याला दाखवलं. हे जे राजकीय क्षेत्रातले हे जे काही विरोधाचे यांना यांना खोटे व्हिडिओ बाजूला काढून त्यांनी व्हायरल केले, हे केले. आणि प्रत्यक्ष सगळे जे सगळे माणसं मी तिथं नेऊन त्यांनी सगळ्यांना पाहिलेले होते. ते जवळपास कमीत कमी 15-20 जण होते तिथं. तर जवळजवळ आम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं बी काही नाही आढळून आलं.
तर त्याच्यामध्ये कत्ताई नाही पाणी?
कत्ताई नाही, आम्हाला थोडा बी काही जंतू नाही ना, काहीच नाही, पाणी खराब नाही ना, कोणतंच काहीच नाही. हे जे सगळे हे सगळे खोटे आरोप यायला सगळे चुकीचे आरोप इकडून तिकडून कुठून तरी व्हिडिओ काढला, दुसरा व्हिडिओ काढून त्यांनी व्हायरल केला. आणि प्रत्यक्षात मी सोबत सवडे साहेबाला सुद्धा घेऊन गेलो ना, आम्ही दोघा जणांनी तिथं पूर्णच पूर्ण गावाला 10-15 माणसाला नेऊन त्यांना दाखवलं, तर ते सगळ्यांना पाहिलं, तिथं कोणालाच काहीच नाही आढळलं तिथे त्याच्यात.
तिथं गावातले मंडळ बी होते ते?
हो, गावातले जवळपास कमीत कमी 10-15 माणसं तिथं प्रतिष्ठा माणसं होते, त्याला नेलं मी तिथे दाखवलं. म्हणलं काका याच्यात कुठं कोणलं काकाला म्हणलं भाऊला याच्यात मध्ये दिसतं का काही? त्यांना सगळ्यांना पाहिलं, सगळ्याला बिलकुल तिथं काहीच आढळून नाही आलं तिथं.
तुमचं म्हणणं बिनबुडाचे बंदी आरोप हे तुमच्या
हे पूर्ण हे जे आहे ना, हे विरोधकाचे आरोप म्हणजे हे पूर्ण खोटे आरोप करते, खोटे हे करते कामाच्या याच्यात संदर्भात मध्ये म्हणजे याला अडवायचे याला म्हणजे सगळे याच्यासाठी करते ते की आम्हाला अधिकार द्यायला पाहिजे, सरपंचाचा अधिकार म्हणलं म्हणजे हे सगळे चुकीचे चुकीच्या मार्गाने चालणारे विरोधक आहे पूर्ण गावातले. यायला यायला सगळ्यात म्हणजे सगळे हिरो बी सगळे चुकीचे जे याच्यात मला मी कोणत्याही कामात म्हणजे असं चुकीचं काम तिथं मला दिसलं बी नाही ना, आम्हाला तिथं आढळलं बी नाही त्याच्यात. आम्ही आत्ता तिथल्या याच्यात मध्ये पाणी फिल्टरचं काम बी केलं, इथलं याच्यात मध्ये हे केलं तर आम्ही थोडंही त्याच्यात मध्ये आम्हाला हे नाही दिसलं, त्याच्यात आढळून बी सुद्धा नाही आलं की आम्हाला इथल्या याच्यात. तर ते हे सगळे हिडू बी दिसलं तर ते हिडू बी जे काढले तर तो इथला हिडू बी नाही दिसला, तर तो वेगळाच कुठून हिडू काढून आणलेला आहे.
कोणता ते बाटलीचा व्हिडिओ?
हो हो ते बाटलीचं तिथे दुधाची कॅन दिसते, हे दिसते, हे सगळा चुकीचा व्हिडिओ दिसला ना ते मला तो बी पाहिला त्यानं, ते व्हिडिओ ते पत्रकारांना टाकला ना तो व्हिडिओ, तर ते बी मी पाहिला ना.
हे चुकीचे व्हिडिओ
हो, ते ना ते चुकीचे व्हिडिओ टाकले, सगळं चुकीचं आहे ते.
याच्याबद्दल तुमची प्रतिक्रियाच्या बद्दल तुम्ही तिथे गेले असतात तर तिथे तुम्हाला काहीही आढळून
काहीच आढळलं नाही. मी उलट गाववाले पूर्ण तिथं 10-15 माणसं जमा केले ना तिथं अगोदर आम्ही पाहिलं ना तिथं मी ना हा चुकीचा व्हिडिओ टाकल्यानंतर काल तो ना जे चुकीचा व्हिडिओ टाकला तिथं पाहिल्याच्या नंतर आपली दोन गावची ग्रामपंचायत असल्यामुळे मी सरपंच गाडेगावान तो मी तरी तिथं मी फुल लक्ष देतो ना, लक्ष देऊन सनी जर नाही तिथं पाहिल्याच्या नंतर तिथं काहीच आढळून नाही आलं तिथं. आणि बरं प्रतिष्ठा असायची नाही की तिथं जवळपास कमीत कमी 7-8-10 माणसं, 10-15 माणसं प्रतिष्ठा माणसं जमा करून तिथं तिथे त्याला दाखवलं, त्याच्यात काहीच नाही आढळून आलं.
तुमचं म्हणणं हे पूर्ण खोटे आरोप.
पूर्ण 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 चुकीचे आरोप, पूर्ण पूर्ण चुकीचे आरोप करते विरोधकांना. म्हणजे हे सगळे सगळे चुकीचे आरोप म्हणजे त्याला चुकीच्या वाटांना म्हणलं म्हणजे याचे लई वेळ झालं याचे असे चुकीचे आरोप करता यायचे म्हणजे सगळे एकही एकही त्याचा कोणतंच काम खरं नाही, हे सगळे आरोप घेते, ते सगळे चुकीचे आरोप घेते.